मध्ये आपलं हार्दिक स्वागत. भाजपाच्या कमरेखालच्या टीकेला बविआचं चोख प्रत्युत्तर. महाराष्ट्रात भाजपचा अश्वमेध आमदार हितेंद्र ठाकूर यांनी रोखला. अजू पाटील. पालघर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तसतसे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या आहेत. भाजपाने काल सार्वजनिक ठिकाणी भाषण करताना बविआच्या शिट्टी चिन्हावरती कमरेखालची टीका केली. या टीकेला भाजपाच्या या टीकेला बविआचे संघटक सचिव अजू पाटील यांनी चोख प्रत्युत्तर दिले. भाजपाचा विजय अश्वमेध बविआने रोखला आहे. भाजपाला प्रचारासाठी कार्यकर्ते मिळत नाहीत, त्यांना पाहिजे तशी एंट्री पालघरमध्ये मिळत नाहीत. आम्हाला वेळोवेळी त्यांनी त्रास दिला आहे. आम्हाला चिन्ह मिळू नये म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु आम्ही त्यांना पुरून उरलो आहे. आमच्या प्रचाराचा वेग व आम्हाला नागरिकांचा व ग्रामस्थांचा मिळत असलेला पाठिंबा बघता भाजपाच्या पायाखालची वाळू आता सरकत चाललेली आहे. येत्या 20 तारखेला आम्ही त्यांना शिट्टीची काय ताकद आहे असे दाखवून देऊ, असे अजू पाटील यांनी म्हटले आहे.
चिट्टी के आतली बोटी 20 तारखेला आम्ही निसटून टाकल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला
या भाजपचा महाराष्ट्रामध्ये अश्वमेध जो आहे तो बहुजन विकास आघाडीने लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी अडवलेला आहे. त्यांना पालघरमध्ये पाहिजे तशी एंट्री मिळत नाही बहुजन विकास आघाडीमुळे, त्यामुळे कमरेखालचे वार आता चालू केलेले आहे. याआधी देखील बहुजन विकास आघाडीची निशाणी चोरण्यापासून प्रत्येक वेळी त्रास देण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्या मार्गामध्ये अडसर बहुजन विकास आघाडीचा आहे. त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे बहुजन विकास आघाडीवर असे आरोप ते केले जात आहेत. परंतु येत्या 20 तारखेला येथील जनताच ह्याला उत्तर देईल आणि बहुजन विकास आघाडीच्या शिट्टीमध्ये किती दम आहे हे येथील जनता दाखवून देईल. धन्यवाद.